नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारे तीळ आणि गुळाचे लाडू. हाताने सहज तुटतात, अजिबात कडक नाहीत, एकदम सोपी पद्धत, कोणताही गुळाचा पाक नाही ना लाडू वळताना हाताला चटके आणि तरीही एकदम मऊसूद स्वादिष्ट लाडू. मी अश्विनी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या Ashuz Kitchenमध्ये. तिळाचे लाडू हे विशेषतः मकर संक्रांतीच्या निमित्ताने तयार केले जातात. हे लाडू केवळ चविष्टच नाही तर पौष्टिक देखील आहेत. हिवाळ्यात हे खूप फायदेशीर असतात. चला तर मग सुरू करूया मकर संक्रांत आणि हिवाळा स्पेशल तिळगुळाचे लाडू. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. इथे आपण एक वाटी तीळ घेतलेले आहे. हे पॉलिश केलेले तीळ आहेत, ते आपण कढईमध्ये मध्यम आचेवरती चांगले भाजून घ्यायचे आहेत. वजनी प्रमाणात बघाल तर हे 100 ग्रॅम तीळ आहेत आणि वाटीने घ्याल तर एक वाटी. मस्त असा वास येईपर्यंत हे तीळ भाजायचे आहेत. आता तीळ भाजले की नाही हे कसं समजणार, तर हे जे तीळ आहेत ते साईजला डबल होतात भाजल्यानंतर आणि हे तुम्ही बघू शकता त्याचा कलरही हलकासा चेंज होतो. आता 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत, तीळ एकदम व्यवस्थित असे भाजलेले आहेत. आता हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 100 ग्रॅम म्हणजेच पाऊण वाटीला थोडे जास्त शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे चांगले खरपूस भाजून त्याची टरफलं काढून घेतलेली आहेत. शेंगदाणे खरपूस भाजले म्हणजे ना लाडूला पण टेस्ट छान येते. हे शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. याचं आपल्याला कूट करायचं नाहीये. मिक्सर बंद चालू करत करत हे दाणेदार बारीक करायचे आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून ठेवूयात आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले तीळ घेऊयात. तीळ सुद्धा असेच दाणेदार मिक्सर बंद चालू करत करत बारीक करायचे. तीळ एकसारखे मिक्सरला फिरवायचे नाहीत, नाहीतर त्याला तेल सुटते. हे तुम्ही बघू शकता, या पद्धतीने तीळ आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तीळ बारीक झालेले आहेत. आता याच भांड्यामध्ये याआधी बारीक केलेले शेंगदाणे घेऊयात आणि गूळही घेऊयात. इथे चिरून एक वाटी गूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणात बघाल तर 125 ग्रॅम गूळ आहे. मिक्सर बंद चालू करत करत तीळ, गूळ आणि शेंगदाणे मिक्स करायचे. मध्ये मध्ये चमच्याने एकत्र करत करत गूळ बारीक होईपर्यंत हे मिक्सरला फिरवायचे आहेत. तुमचे फीडबॅक माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडते का? तुम्ही आणखी कोणत्या वेगळ्या पद्धतीने तिळाचे लाडू बनवता कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही बघू शकता गूळही बारीक झाला आणि तीळ, शेंगदाणे आणि गूळ मस्त एकजीव झालेले आहेत. आता हे मिश्रण एका प्लेटमध्ये घेऊयात आणि यामध्ये गरम तूप घालूयात. हे तूप एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
जर तुम्हाला माझं काम आवडत असेल तर आपल्या चॅनलला Subscribe करा, यामुळे मला आणखी चांगले कंटेंट बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तूप व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याचे लाडू बनवून घेऊयात. जर तुम्हाला हे मिश्रण कोरडे वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून 2 चमचे तूप घालू शकता. इथे मी एका हाताने या पद्धतीने लाडू वळतीये, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला हे या पद्धत एका हाताने नसेल जमेल तर तुम्ही दोन्ही हाताने सुद्धा लाडू बनवू शकता. एकदम इझिली हे लाडू बनवता येतात. किती छान लाडू तयार झालेला आहे. आहे ना एकदम सोपी पद्धत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने अगदी कमी वेळेत मस्त असे तिळाचे लाडू बनवू शकता. याच पद्धतीने सगळे लाडू आपण बनवून घेऊया. जर तुम्हाला तिळाचे पाकातले लाडू बनवायचे असतील तर मी ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल मनापासून धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, सुरक्षित राहा. Thank you. Happy cooking.